आंतरराष्ट्रीय नोबेल पीस अवॉर्डसाठी नामांकित
श्री जन्माचे स्वागत करा चळवळीच्या आद्यप्रवर्तक आणि राजयोगा मेडिटेशन जीवनपद्धतीच्या अभ्यासक.
Dr Sudha Kankaria लिखित पुस्तक मेडिटेशनची जादुगिरी.
वाचक स्वर आहे यशोवाणीतर्फे प्राची गुर्जर. प्रकाशक मान कन्हैया ट्रस्ट, अहमदनगर. प्रस्तावना श्री विलास गीते, साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त. प्रकाशन प्रथम आवृत्ती दिनांक 23 जानेवारी 2023, नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती. द्वितीय आवृत्ती दिनांक 18 फेब्रुवारी 2023, महाशिवरात्र. शुभ आशीर्वाद राजयोगिनी बी के रतनमोहिनी दादी, मुख्य प्रशासिका, प्रजापिता ब्रह्मकुमारी आध्यात्मिक ईश्वरीय विश्वविद्यालय, माउंट अबू इंटरनॅशनल हेडक्वार्टर आणि पद्मश्री डॉक्टर प्रभाकर मांडे. प्रकाशन हस्ते माननीय श्री भगतसिंह कोश्यारी, महामहिम राज्यपाल, महाराष्ट्र. शुभ संदेश डॉक्टर निशिगंधा वाड, सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री व सिद्धहस्त लेखिका. शुभ संदेश राजयोगिनी बी के सुनंदा दिदी, निर्देशिका, जगदंबा भवन मेडिटेशन अँड रिट्रीट सेंटर, पुणे. देणगी मूल्य रुपये 111 फक्त. लेखिकेचे मनोगत. मेडिटेशनची जादुगिरी हे पुस्तक आपल्या हाती देताना मला खूप आनंद होत आहे. 2019च्या शेवटी अतिशय अनपेक्षितपणे आणि अचानकपणे करोना महामारीने अवघ्या जगावर घाला घातला. सर्व जगच भयभीत झालं. सगळीकडे चिंता भीतीचं वातावरण निर्माण झालं. पण आम्ही मात्र घाबरलो नाही. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही रोज मेडिटेशनचा अभ्यास करतो, त्यामुळे आमच्या मनाची शांतता काही भंग पावली नाही. जीवन जगण्याची कला शिकवणारं हे मेडिटेशन अचानक आलेल्या या संकटाला यशस्वीपणे सामोरं जाण्याची शक्ती देणारं हे मेडिटेशन आपल्याबरोबर इतरांनाही समजावं म्हणून मी वृत्तपत्रातून लेख लिहायला सुरुवात केली. त्याला उदंड असा प्रतिसाद मिळत गेला. त्यातून ऑनलाईन मेडिटेशन शिकवण्याची मागणी आली. त्यामुळे गेल्या 3 वर्षात जवळपास 9000पेक्षा जास्त व्यक्तींसाठी आम्ही ऑनलाईन मेडिटेशनचा बेसिक कोर्स घेऊ शकलो. त्यात देशातील परदेशातील रुग्ण व नातेवाईक सहभागी झाले होते.
रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी तसंच स्वतःची हिलिंग पॉवर कशी वाढवावी यासाठीही त्यानंतर आम्ही हिलिंग का ट्रेनिंग हा 5 दिवसाचा कोर्स घेतला. त्याला भरभरून प्रतिसाद मिळाला. सेल्फ हिलिंग म्हणजे स्वतःसाठी केलेलं हिलिंग व डिस्टंट हिलिंग म्हणजे लांब असलेल्या रुग्णासाठी केलेलं हिलिंग, दोन्ही पद्धती कोर्समधून स्पष्ट झाल्या. यातून काही जण पक्के साधक बनले. अशा 108 साधक व्यक्तींचा आम्ही हिलर ग्रुप स्थापन केला व त्याद्वारे रुग्णांना आम्ही रोज हिलिंग एनर्जीची मदत करू लागलो. ही सेवा आम्ही रोज पहाटे 4 वाजता संघटित पद्धतीने करतो. हजारो रुग्णांना यातून दिलासा मिळाला आहे. आजही ही सेवा चालू आहे. पुढे पण कायमस्वरूपी ही सेवा चालू राहील. कोर्स असो किंवा ट्रेनिंग असो किंवा हिलिंगची सेवा असो, या सर्व सेवा आम्ही मोफत करतो. ही ईश्वरीय सेवा आहे. वृत्तपत्रातील लेख वाचून अनेकांनी अनेक प्रश्न विचारले, त्याची उत्तरं लगेचच पुढच्या काही लेखात मी देत गेले. त्यात भारतीय सण उत्सवाचा आध्यात्मिक अर्थ असेल किंवा श्राद्धविषयीची श्रद्धा असेल, विवाहात घेतला जाणारा 8वा फेरा असेल किंवा नवीन वर्षाचं स्वागत आणि मुलीच्या लग्नाविषयीचा शासन निर्णय असेल, या सगळ्या बाबी जीवन जगण्याशीच निगडीत आहेत. खरं तर एका जागेवर शांत बसणं म्हणजे मेडिटेशन नव्हे, तर मेडिटेशन ही एक जीवन जगण्याची कला आहे. ती एक आदर्श जीवन पद्धती आहे. आनंदी जीवनाचे अनेक राज, गुह्य, रहस्य या राजयोगा जीवन पद्धतीतून स्पष्ट होतात. जीवनाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन सकारात्मक होतो. रोजचं दैनंदिन जीवन सुकर होतं, सहज होतं. समाजात असलेले अनेक प्रश्न सोडवण्याचं बळ मिळतं. मग तो स्त्री भ्रूणहत्येचा प्रश्न असेल किंवा मृत्यूचं भय असेल, अनेक प्रकारची रोगराई असेल, असे असंख्य प्रश्न आहेत. या सर्वांची उत्तरं आपल्याला इथे सापडतात. त्यामुळे आपलं जीवन सहज सुंदर होण्यास मदत होते. मेडिटेशनची जादुगिरी या पुस्तकासाठी माऊंट अबू मधुबन निवासी परमपूज्य दादी रतन मोहिनीजी यांनी हृदयपूर्वक शुभ आशीर्वाद दिले. त्या प्रजापिता ब्रह्माकुमारी आध्यात्मिक ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या मुख्य प्रशासिका आहेत. त्यांना मी आदरपूर्वक वंदन करते, नमन करते. आदरणीय निशिगंधाताई वाड, सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री व सिद्धहस्त लेखिका, तसेच आदरणीय राजयोगिनी ब्रह्माकुमारी सुनंदा दीदी, निर्देशिका, Jagdamba Bhavan meditation and research centre Pune यांनी मनपूर्वक आशीर्वाद दिले. साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त माननीय विलासजी गीते सर यांनी प्रस्तावना लिहून मला प्रेरणा दिली, प्रोत्साहन दिलं. प्राध्यापक मधुसूदन मुळे सर, माननीय मकरंद खेर सर, माननीय अनंत दसरे सर यांनी पुस्तकाचं वाचन करून मार्गदर्शन केलं. माननीय जयंत येलुलकर, विभागीय कार्यवाह, महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे यांनीही मदत केली. या पुस्तकाचे प्रकाशक मानक कन्हैया ट्रस्टचे डॉक्टर प्रकाश कांकरिया, मुद्रक दिकोंडा प्री प्रेस तसेच समर्पक मुखपृष्ठ साकारणारी Priya सोनटक्के या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानते. ज्या वृत्तपत्रातून ही लेखमाला छापून आली त्या दैनिक संचार सोलापूर यांचेही मी मनपूर्वक आभार मानते. मेडिटेशनची जादुगिरी या पुस्तकाचा दुसरा भागही आम्ही लवकरच प्रकाशित करू. सर्व वाचक बंधू भगिनींचे हृदयपूर्वक आभार. Dr Sudha Kankaria, लेखिका. दुसऱ्या आवृत्तीच्या निमित्ताने जगभरात मेडिटेशनची इतकी आवश्यकता आहे की पहिली आवृत्ती लगेचच संपली, अर्थात सफल झाली आणि आता दुसरी आवृत्ती आपल्या हाती देताना हृदय भरून येत आहे. मेडिटेशनची जादुगिरी या पुस्तकाचं प्रकाशन महाराष्ट्राचे महामहिम राज्यपाल श्री भगतसिंह कोश्यारी यांच्या हस्ते मुंबईत जयहिंद सैनिक संस्थांच्या राष्ट्रीय अधिवेशनात झालं. त्यावेळेस मंत्री महोदय Ramdas Athawale, major general G.D. Bakshi, Mahavir Chakra विजेता श्री दिगेंद्र कुमार, शौर्यचक्र विजेता श्री मधुसूदन सुर्वे, माजी महापौर मुंबई बाबूभाई भवानजी, जयहिंद सैनिक संस्था के राष्ट्रीय अध्यक्ष श्री पंजाबराज मुधाने हे मान्यवर उपस्थित होते. या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानते. माननीय डॉक्टर श्री प्रभाकर मांडे सर, ज्यांना नुकताच लोकसाहित्यातील योगदानाबद्दल पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला आहे. आदरणीय सरांनी माझ्या 2014मध्ये प्रकाशित झालेल्या प्रिय गोडुलीस या पुस्तकास प्रस्तावना दिली होती. सरांचे साहित्यातील योगदान तर श्रेष्ठ आहेच, परंतु ते एक देव माणूसही आहेत. अशा ऋषितुल्य व्यक्तीचा सहवास, मार्गदर्शन व आशीर्वाद मला सतत मिळत आले आहेत. अर्थात मी अतिशय भाग्यशाली आहे. मेडिटेशनची जादुगिरी या पुस्तकाचे सरांनी हृदयापासून स्वागत करून आभाळभर आशीर्वाद दिले आणि म्हणूनच दुसरी आवृत्ती आज प्रकाशित होत आहे. मी सरांना आदरपूर्वक वंदन करते, आभार मानते. सर्व वाचक बंधू भगिनींचेही मनपूर्वक आभार मानते. Dr Sudha Kankaria, लेखिका. शुभ संदेश राजयोगिनी ब्रह्माकुमारी सुनंदा दीदी.
ओम शांती. परिवर्तन हा सृष्टीचा नियम आहे. एक परिवर्तन आहे सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग, आणि कलियुगाकडून पुन्हा सतयुग. वर्तमान वेळ ही कलियुगाकडून सतयुगाकडे जाण्याची आहे. कलियुगी वातावरण असल्यामुळे कितीही प्रगतिशील विज्ञान असलं आणि त्याचे शेकडो फायदे आपण क्षणोक्षणी अनुभवत असलो तरी मानवी मन मात्र सध्या तणाव, निराशा, अपेक्षा यांनी ग्रस्त झालेलं आहे. मानवी जीवनामध्ये साधनांच्या आधारे सुख अनुभवलं जात आहे आणि त्यामुळे केवळ कमाईच्या पाठीमागे लागलेले व्यक्ती दररोज आपल्या जीवनामध्ये अनेक नकारात्मक गोष्टींना तोंड देत आहे. मग ते शारीरिक स्वास्थ्याचा बिघाड आहे, मानसिक स्वास्थ्याचा बिघाड आहे, पारिवारिक संबंधांमध्ये कटुता आहे किंवा धनाची कमी आहे, अशा अनेक गोष्टींना तोंड द्यावं लागत आहे. महागाई, भ्रष्टाचार, प्रकृतीच्या 5 तत्वांकडून होणारा त्रास या सर्वावर मात करण्यासाठी एक रामबाण औषध आहे मेडिटेशन. मेडिटेशन अनेक प्रकारचं आहे, परंतु सर्व योगांमध्ये श्रेष्ठ योग राजयोग आहे. श्रेष्ठ यासाठी आहे कारण तो परमात्मा शिव जी सर्वोच्च शक्ती आहे ती या राजयोगाचं आपल्याला मार्गदर्शन करते, राजयोग शिकवते. आणि हा राजयोग यामुळेही श्रेष्ठ आहे की हा एकच योग जर आपण नित्य नियमानं केला तर त्याच्या आधारे मानवी जीवनात आवश्यक असलेले मानसिक स्वास्थ्य, शारीरिक स्वास्थ्य, संबंधांमधील स्वास्थ्य आणि समाज स्वास्थ्य हे आपोआप प्राप्त होतं. आर्थिक समृद्धीही येते. त्याबरोबर विचारांची आणि संस्कारांची, दिव्य गुणांची समृद्धी पण येते. वर्तमान काळात मेडिटेशन एक संजीवनी आहे. जसं आपण पूर्वी ऐकलं आहे, संजीवनी एक औषधी आहे जी घेतल्यानंतर सगळे रोग बरे होतात. त्याच पद्धतीने राजयोग एक संजीवनी आहे जी नियमित रूपाने केल्याने आपण सर्व नकारात्मक प्रवृत्तींपासून दूर जातो, आपली विचारधारा संपूर्ण सकारात्मक बनते आणि सर्वतोपरी या योगाचा आपल्याला फायदा होतो. सर्वांनी हा योग जरूर करावा. मेडिटेशनची जादुगिरी या प्रकारचं पुस्तक लिहून Dr Sudha Kankaria यांनी समाजाला एक फार मोठी देणगी दिली आहे. त्याबरोबर एक परमात्म्याचा संदेश, आदेश आपल्यापर्यंत पोहोचवला आहे. याचा फायदा अनेक आत्म्यांना होऊ दे, अनेक आत्म्यांचा संबंध परमपिता परमात्मा शिवाशी जोडू दे आणि अनेकांना त्यांच्या पारिवारिक जीवनामध्ये सर्वतोपरी या राजयोग मेडिटेशनची जादुगिरी अनुभव होवो, हीच मनपूर्वक सदिच्छा. ईश्वरीय सेवेत BK. Sunanda, निर्देशिका, जगदंबा भवन मेडिटेशन अँड रिट्रीट सेंटर, पुणे.
प्रस्तावना, श्री विलास गीते. मेडिटेशनची जादुगिरी हे Dr Sudha Kankaria यांचं पुस्तक म्हणजे अगदी योग्य व्यक्तीने योग्य वेळी योग्य भाषेत लिहिलेलं पुस्तक आहे. नाहीतर ध्यान किंवा मेडिटेशन या विषयावरती बरीच पुस्तकं जडजंबाल भाषेत बाजारात उपलब्ध आहेत, परंतु सुधाजींचं हे पुस्तक म्हणजे अगदी कोणाही व्यक्तीला सहज समजेल अशा भाषेत लिहिलेलं पुस्तक आहे. या पुस्तकात त्यांनी ध्यान या शब्दाचा सर्वांगीण विचार वाचकांसाठी प्रस्तुत केला आहे आणि तोही संवादांच्या माध्यमातून. वादे वादे जायते तत्वबोधा असं म्हणतात, म्हणजे योग्य व्यक्तीशी केलेल्या संवादामधून किंवा वादामधून आपल्याला बोध घेता येतो. त्याप्रमाणे संवादामधून त्यांनी ध्यानाची विविध अंग, त्याचे फायदे स्पष्ट करून सांगितले आहेत. ध्यान म्हणजे मेडिटेशन म्हणजे केवळ एका जागी बसून करण्याची बाब नव्हे, तर ती एक जीवन पद्धती म्हणजे लाईफस्टाईल आहे, जीवन जगण्याची कला आहे. ध्यानाचे विविध पैलू उलगडून दाखवताना डॉक्टर सुधाजींनी भारतीय सण उत्सवामधील आध्यात्मिक अर्थ समजावून सांगितला आहे. तसेच स्त्री जन्माचं स्वागत, विवाह, आठवा फेरा, घर आणि घरपण वगैरे बाबत मार्मिक विवेचन केलं आहे. ही लेखमाला कोरोना काळात लिहिली गेली. केवळ रुग्णांनाच नव्हे तर सर्वच वाचकांना ती दिलासा देऊन गेली. आता ती पुस्तक रूपात प्रकाशित होत आहे व ई बुकद्वारे सर्व जगासाठी ती उपलब्ध होत असल्यामुळे सर्वांनाच त्याचा फायदा घेता येईल. विचारांची शक्ती, हीलिंग एनर्जी, रोगप्रतिकारक शक्तीबाबत माहिती सांगताना डॉक्टर सुधाजींनी निरोगी राहण्याचं रहस्य सांगितलं आहे. कोरोनावर मात करण्यासाठी आवश्यक असलेली इम्युनिटी पॉवरबाबत वैज्ञानिक बाबींची उकल करून कोरोना महामारीची भीती घालवली आहे. तसेच आत्मा, परमात्मा, राजयोग, कर्मसिद्धांत, मृत्यूचे रहस्य याही बाबी सोप्या शब्दात स्पष्ट केल्या आहेत. आपण भीती बाळगू नये असं सुधाजींनी एका लेखात सांगितलं आहे. या संदर्भात विवेकानंदांची एक गोष्ट मला आठवते. विवेकानंद एकदा वाराणसीला गेले असताना सकाळी फिरायला निघाले होते. तेव्हा समोरून एक वानरांचं टोळकं आलं आणि त्यांना भीती दाखवू लागलं. हिंसकपणे त्यांच्या दिशेनं येऊ लागलं. विवेकानंद घाबरले आणि वानरांना पाठ दाखवून ते पळत आपल्या मुक्कामी जाऊ लागले. हे तिथल्या एका साधूनं पाहिलं. तो म्हणाला, तुम्ही पळालात की ती वानरं आणखी तुमच्या मागे येतील. उद्या तुम्ही हातात काठी घेऊन या आणि ती जर तुमच्यावर धावून आली तर तुम्ही न घाबरता त्यांच्यावर धावून जा, बघा ती कशी पळून जातील. आणि तसंच घडलं. त्यानंतर ती वानरं मग विवेकानंद यांनाच घाबरू लागली.
आपल्या एका लेखात सुधाजींनी सकारात्मक विचार करायला सांगितले आहे. आपण जे विचार करतो त्याला सृष्टी तथास्तु असं म्हणते. म्हणजे तथा आणि अस्तु. तथा म्हणजे तसे आणि अस्तु म्हणजे असो. म्हणून तुमच्या मनात जे विचार येतात तसेच असो, तसेच घडो असे सगळी सृष्टी म्हणते. आपले विचार आणि बोलणं सकारात्मक असं असावं असं हे पुस्तक शिकवतं. एखाद्या चांगल्या गोष्टीचं सतत पालन केलं तर तिचा फायदाच होतो. आपल्या तुकाराम महाराजांनी म्हटलं आहे, अशक्य ते शक्य होतसे सहज, कारण अभ्यास तुका म्हणे. येथे अभ्यास म्हणजे सराव, रोजची प्रॅक्टिस. रोज आपण सराव ठेवला तर आपल्याला अशक्य ते सुद्धा शक्य करता येतं. त्याचप्रमाणे ध्यान किंवा मेडिटेशन केल्याने उत्तम फायदा होतो. तो चटकन दिसत नाही, पण 2-3 महिन्यांनी आपल्याला फरक जाणवायला लागतो. हे सुंदर पुस्तक लिहिल्याबद्दल सुधा कांकरिया यांचे अभिनंदन करावं तेवढं थोडंच आणि त्यांना धन्यवाद द्यावे तेवढे कमीच. आपणही या पुस्तकात सांगितल्याप्रमाणे ध्यान करायला सुरुवात करायला हवी, म्हणजे या पुस्तकाचं सार्थक होईल. विलास गीते, साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त.
आणि मलपृष्ठावरती शुभ संदेश आहे डॉक्टर निशिगंधा वाड यांच्याकडून. मनपूर्वक अभिनंदन करू इच्छिते आदरणीय डॉक्टर सुधाताई कांकरिया यांचं, कारण त्यांच्या प्रतिभेतून जन्मली आहे मेडिटेशनची जादुगिरी. खरोखरीच हे पुस्तक एक अपूर्व भेट आहे. सर्व वाचकांना त्यांच्या आत्मशोधाचा प्रवास मार्गस्थ आहे. राजयोग आणि आत्मभान व आत्मध्यान हे किती नितांत गरजेचं आहे याची जाणीव मेडिटेशनची जादुगिरी वाचल्यावर सर्व पुस्तकप्रेमी मंडळींना नक्कीच होईल. मनातले सर्व अहंकार, मीपणा, बहिर्मुख जगातील विनाकारण स्पर्धा, ताणतणाव सर्वांवर मात करण्याची अनन्यसाधारण शक्ती देणारं हे पुस्तक आहे. खरं तर डॉक्टर सुधाताई कांकरिया यांची अनेक वर्षाची साधना शब्दमोती बनून वाचकांचं आयुष्य श्रीमंत करत आहे. आत्मशोधाच्या आणि सुखाच्या मार्गावरील डॉक्टर सुधाताईच्या मेडिटेशनची जादुगिरीच्या सर्व वाचकांना मी स्नेहपूर्वक विनंती करते की केवळ आपण धनी होऊन थांबू नका, तर हे पुस्तक अधिकाधिक वाचकांपर्यंत पोहोचेल अशा प्रयत्नात राहा. आदरणीय Dr Sudha Kankaria यांचे मी अभिनंदन करू इच्छिते, कारण समाज वत्सल लिखाण करणं सोपं नाही, त्याला अभ्यासाची आणि तपश्चर्येची जोड असावी लागते. मनपूर्वक आभार. सादर सस्नेह, डॉक्टर निशिगंधा वाड, सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री व सिद्धहस्त लेखिका.
आता मेडिटेशनची जादुगिरी या पुस्तकाची अनुक्रमणिका.
राजयोगाचा राजमार्ग पान 11, विचारांची बीजपेरणी पान 13, विचारांची अद्भुत शक्ती पान 15, चार्ज आणि रिचार्ज पान 16, विचार आणि पाणी पान 19, अन्न हे पूर्ण ब्रह्म पान 21, कोरोनावर मात पान 24, इमोशनल इम्युनिटी पान 26, हीलिंग पॉवर पान 28, जगण्याची उमेद पान 30, पियानो इफेक्ट पान 33, बी पॉझिटिव्ह पान 36, कर्मसिद्धांत पान 39, कर्माची गुह्यगती पान 41, मृत्यूचं रहस्य पान 43, बेस्ट ऑफ लक पान 45, जीवन प्रवास आणि संस्कार पान 48, आत्मरूपी सीडी कर्म आणि संस्कार पान 50, आनुवंशिक आजार व त्याचे समाधान पान 53, भिवू नको खंबीर हो पान 56, भीतीची करूया सुट्टी पान 58, बालमन प्रेमासाठी भुकेले पान 61, कोमेजलेली मनं पान 63, घर आणि घरपण पान 66, ऑरा आणि आजार पान 69, प्रकृती आणि व्हायब्रेशन्स पान 71, आत्मिक ऊर्जा पान 74, आत्मा परमात्मा पान 76, गणपती उत्सव व अध्यात्म पान 80, विघ्नविनाशक गणेश पान 83, श्राद्ध आणि श्रद्धा पान 86, आंतरराष्ट्रीय बालिका दिवस पान 90, नवरात्र स्त्री शक्तीचा जागर पान 93, आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा पान 97, ज्योत से ज्योत पान 99, विवाह आणि सावधानता पान 101, हे जीवन सुंदर आहे पान 103, संस्कृतीचा दिवा पान 105, स्वागतम शुभ स्वागतम पान 107, कळीला पूर्ण उमलू द्या पान 109, हळदी कुंकू पान 111 आणि लेखिकेचा परिचय पान 114.